2025च्या निवडणुकीचे आजच्या या प्रचार सभेला आपल्या सर्वांना संबोधित करण्यासाठी आलेल्या आदरणीय खासदार फौजियाताई खान मॅडम, या कार्यक्रमाला या नगर परिषदेची निवडणूक ज्यांनी आपल्या स्वतःच्या हातात घेतली ते आपल्या राज्याचे माजी मंत्री तथा आपल्या अंबड शहराचे सर्व अर्थाने करते धरते सन्माननीय राजेश भैया टोपे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या या नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाकरता ज्यांनी भैया साहेबांनी ज्यांना उमेदवारी दिली त्या आदरणीय श्रद्धाताई शिवप्रसाद चांगले, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले या बदनापूर मतदारसंघाचे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते सन्माननीय बबलू सेठ चौधरी, आमच्या समवेत आलेले प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस रवींद्रजी काळे, महानगरपालिकेतील गटनेते संभाजीनगरचे भाऊसाहेबजी जगताप, शिवप्रसादजी चांगले, आमचे चाऊस काळे चाऊस साहेब, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, मी प्रत्येकाचं नाव घेईल परंतु आपल्याला आदरणीय फौजिया खान मॅडम आणि आदरणीय भैया साहेबांना सुद्धा ऐकायचं आहे आणि बराच वेळ अजून आपली सभा चालणार आहे, म्हणून मी फार लांब वेळ आपल्या त्या आणि त्यांच्यामधला घेणार नाही. मी आपल्याला या ठिकाणी फक्त विनंती करायला उभा आहे की आज 26 नोव्हेंबर आहे. आजच्या दिवशी आपल्या देशाचं संविधान भारत सरकारने स्वीकारलं आणि देशामध्ये प्रजासत्ताक लागू झाला. त्या प्रजासत्ताकाचा एक भाग म्हणून लोकशाहीमधली जनता जनार्दनांकडनं आपला सेवक निवडून देण्याची ही निवडणूक आणि जनतेला त्याच्यामध्ये अधिकार देण्यात आला की तुम्ही तुमचा उमेदवार निवडून देऊ शकता. त्या संविधानाचा आज खऱ्या अर्थाने अंगीकार करण्यात आला आपल्या देशामध्ये. हे एक मुहूर्त भैयासाहेब आजच्या या सभेला मला असं वाटतं अतिशय महत्वाचं आहे. आणि या मुहूर्ताच्या बरोबरच दुसरा मुहूर्त आहे भैयासाहेब, आज खंडोबाची यात्रा पण आहे. त्याला आपण चंपाषष्ठी म्हणतो. त्या चंपाषष्ठीमध्ये ही खंडोबाची यात्रा आपण का साजरी करतो? खंडोबाची यात्रा साजरी करण्याचं कारण आहे आजच्या दिवशी आपल्या मणी आणि मल्ल या दोन दैत्याचा पराभव करून खंडोबानी ज्या जनतेला त्रास देत होते सगळे मल्ल, हे राक्षस, यांची या मल्लाची पराभव तर केलाच, पण लोकांना संकटातून मुक्त केलं. हे जे दोन मल्ल आहे, असाच एक मल्ल या अंबडमध्ये पण आला गेल्या 10 वर्षापासून. त्या मल्लाला, त्या मल्लाच्या जाचातून आपल्या सगळ्यांना त्याची सोडवणूक करण्यासाठी आज संविधानाने दिलेली तारीख आणि चंपाषष्ठीची तारीख याचा योगायोग बघा कसा आलाय. 100% या वेळेला संविधानाच्या माध्यमातूनही आणि खंडोबा रायाच्या प्रार्थनेतूनही 100% या वेळेला आपण ही निवडणूक जिंकणार आहोत. आणि श्रद्धाताई, तुमचा पायगुण आहे. शिवप्रसाद भाऊ, तुम्हालाच वाटू देऊ नका माझा एकट्याचाच पायगुण आहे. हा श्रद्धाताईचा पायगुण आहे की 100% या वेळेला सत्तेचं परिवर्तन होणार आहे. आणि आमच्या माता भगिनीला ज्याची खऱ्या अर्थाने गरज आहे, या भागातल्या पाण्याची, रस्त्याची, आरोग्याची आणि स्वच्छतेची, ती परिपूर्ण करण्याचं काम शिवप्रसाद भाऊ आणि श्रद्धाताई 100% करणार याची मला खात्री आहे. म्हणून मुद्दाम मी सुद्धा आपल्या समोर विनंती करायला आलो, इतकं चांगलं काम जर आपल्याकडून होत असेल तर त्याला आपण निश्चितपणाने हजेरी लावली पाहिजे. आणि भैया साहेबांनी मला सांगितलं की आपण आमच्या सोबत राहा, लोकसभेला आम्ही तुमच्या सोबत होतो, आता या वेळेला आपण पक्षाचं विभाजन होऊ द्यायचं नाही, एकत्र निवडणूक लढू, महाविकास आघाडी करू. आम्ही 100% भैया साहेबांच्या खांद्यावर मान टाकली आणि सांगितलं, भैया साहेब आपण जो निर्णय घ्याल या शहरासाठी निवडणुकीच्या दृष्टीने तो मला मान्य आहे, आम्हा सगळ्यांना मान्य आहे आणि आम्ही आपल्या सोबत आहोत हे सांगायला खऱ्या अर्थाने मी मुद्दा माझ्या ठिकाणी उभा आहे. भैया साहेबांनी ज्या पद्धतीने या अंबड शहराचाच नाही तर अंबड विधानसभा मतदारसंघाचा, घनसावंगी विधानसभा मतदारसंघाचा जो विकास केलाय तो खऱ्या अर्थाने वाखाणण्याजोगा आहे. परंतु दुर्दैवाने मागच्या वेळेला भैयासाहेब थोड्या बहुत फरकाने मताने पराभूत झाले. पण मला एक गोष्ट आपल्याला सांगायची, मी आज आपल्याला सांगून जातो, मी मोठी जबाबदारीने सांगतोय, ती म्हणजे इथे भैया साहेबाच्या बरोबर कोण नेतृत्व करतं ताई? भारतीय जनता पक्षाचे आमदार नेतृत्व करताय. काय परिस्थिती 10 वर्षाची? मागचा कालखंड त्यांच्या अगोदरचा उघडून पहा. आता आमचे मित्र बबलूभाई चौधरीने तुम्हाला एक पॉम्पलेट काढून दाखवलं, जवळजवळ 25 सुसज्ज इमारती त्या पॉम्पलेटवर ज्याचे फोटो छापले त्या सगळ्या कोणाच्या प्रयत्नातून आल्या असेल तर ते भैया साहेबांच्या प्रयत्नातून या अंबड शहरामध्ये आल्या.
आणि मोठा विकास या निमित्ताने काम करण्याची भूमिका घेतली. फक्त प्रॉब्लेम काय भैयासाहेब, तुमचं काम आहे ना जरा नम्र आहे, अतिशय नम्र आहे. समोरच्यानी शांती ब्रह्म एकनाथ महाराजांच्या सारखं काम आहे. समोरच्यानी एक गालात मारली दुसरा गाल पुढं करायचं काम. पण भैयासाहेब ही नम्रता खऱ्या अर्थाने आपल्या आई वडिलांनी दिलेली संस्कृती आहे. त्या संस्कृतीचं पालन आपण करताय. आजचे आमदार काय करताय? चोप कान काटूंगा, जर तू असं केलं तर तुला पोलिसात देईल, तू तसं केलं तर तुझ्या सातबारा नाव उडून टाकेल, तुझी दुकान बंद करून टाकेल. हा काय धाक दाखवायचा प्रकार आहे हो? किती दिवस चालणार आहे तुम्हाला हा धाक? एक ना एक दिवस त्या दैत्याचा पराभव जसा खंडोबांनी केला तसा आपले भैयासाहेब सुद्धा या निवडणुकीमध्ये 100% त्यांचा पराभव केल्याशिवाय राहत नाही. म्हणून श्रद्धाताई या वेळेला निवडून येणार म्हणजे येणार. फक्त मी आपल्याला विनंती करायला आलो की तुमचं मत कुठं वाया जाता कामा नये याची काळजी आपल्या सगळ्यांना घेण्याची गरज.